नमस्कार. राष्ट्रवादीचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उद्याच्या कार्यक्रमावर त्याचबरोबर रोजगार मेळाव्यावर मराठा समाजाने बहिष्कार टाकावा असे आवाहन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आलंय. हे आवाहन संभाजी ब्रिगेडचे पुणे जिल्हा सचिव शिवश्री विनोद जगताप यांनी केलंय. दरम्यान त्यांनी पवार घराण्यावर हल्लाबोल चढवीत सध्याच्या राजकीय परिस्थितीचा चांगलाच खरपूस समाचार घेत सडकून टीकाही केली आहे. चला तर पाहूयात नेमकं काय म्हणतायत शिवश्री विनोद जगताप. नमस्कार.
जय जिजाऊ.
सध्या महाराष्ट्राची परिस्थिती पाहता फोडा जोडा राज्य करा ही नीती कुठेतरी राबवली जात असल्याचं दिसतंय. एका बाजूला शिवसेनेत दोन गट पडलेत, एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडलेत आणि तिसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टी आहे की जी दोघांनाही सोबत घेऊन कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करते. म्हणजे एक गट भाजपाकडे आहे, दुसरा गट राष्ट्रवादीचा एक गट भाजपाकडे आहे. अशा परिस्थितीमध्ये सध्या जी बारामतीच्या राजकारणाची जी परिस्थिती आहे, एकंदर पाहता कुठेतरी ननंद भावजे यांचं युद्ध सुरू होणार किंवा ननंद भावजे यांचे आमने सामने होणार अशी परिस्थिती आहे आणि चर्चेला जात आहे आणि दृश्यही कुठेतरी तसं दिसतंय. आपल्याला आपलं काय निदर्शन आहे?
पहिल्यांदा हे तुम्ही जे प्रश्न विचारला की शिवसेनेत दोन गट पडले, राष्ट्रवादीत दोन गट पडले आणि भाजप हे सगळं फोडाफोडीचं राजकारण, हे भाजपने गेल्या 10 वर्षात हेच केलेलं आहे. तोडाफोडा जोडा इंग्रजाची नीती वापरलेली आहे आणि राज्य करण्याची नीती त्यांची चालू आहे. आणि दुसरा परिस्थिती अशी आहे की राष्ट्रवादी जे तुम्ही बोलला की दोन गट आहेत, आता हे दाखवायला दोन गट आहेत. माझ्या तर अशी, मला तर असंच वाटतंय, म्हणजे वाटतंय ना हे आहेच की यांनी काय केलंय, एकीकडे यांनी केलेले भ्रष्टाचार झाकण्यासाठी सत्तेत जायचं, एक गट सत्तेत पाठवायचा, एक गट विरोधात ठेवायचा आणि येणाऱ्या काळात बारामतीतली प्रस्थापित घराणेशाही हटू नये म्हणून दोन गट आपले स्वतःचे ठेवायचे, जेणेकरून बारामतीतील जनता भोळी बाबडे आहे ती आपल्याच ताब्यात राहायला पाहिजे, एकीकडून सुटली तर दुसऱ्या घरात आली पाहिजे. आणि हेच आत्ताची परिस्थिती आहे. आणि हे ननंद भावजाईचं वाद युद्ध काही नाही, ह्यांच्यातलाच एक पडणार आणि ह्यांच्यातलाच एक निवडून येणार. येणाऱ्या काळात दुसरा येण्यापेक्षा आपल्याच घरात कशी सत्ता राहील ही ह्यांची नीती आहे.
म्हणजे थोडक्यात चित बी मेरी पट बी मेरी असा कार्यक्रम तर राबवला जातो.
पट बी मेरी.
आता उद्याच्याला बारामतीमध्ये बसस्थानकाचं उद्घाटनही होणार आहे आणि दुसऱ्या बाजूला एक रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय कशा दृष्टिकोनातून पाहता आपण याच्याकडे?
पहिली गोष्ट, आम्ही तर मराठा समाजाला आव्हान केलेलं आहे की कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही राजकीय नेत्याच्या कार्यक्रमाला जायचं नाही, त्याच्यावरती बहिष्कार टाकायचा. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही असं जरांगे पाटील सांगतात तोपर्यंत आपण त्या कुठल्याही राजकीय कार्यक्रमाला जायचं नाही. आणि हेच मराठा आरक्षणाचं जे चाललेलं वादळ आहे ह्याच्यावरचं डायव्हर्शन करण्यात यावं, लोकांना थोडीशी दिशाभूल करायची, तरुणांना रोजगाराचा आमिष दाखवायचं आणि येणारी लोकसभा तोंडावरती आहे आणि मग काहीतरी असले रोजगार मेळावे घेऊन लोकांना थोडीशी दिशाभूल करायची, हा एवढा ह्यांचा स्टंट आहे.
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण स्टंट म्हणताय किंवा पण मात्र मराठा समाजाची भूमिका काय राहणार? समजा आता लोकसभा निवडणूक लागली, त्या परिस्थितीत काय भूमिका राहणार?
मराठा समाजाची परिस्थिती अशी आहे, आता मराठा समाजाने बी ठरवलंय की नेहमी गावा काढायचा. हे राजकीय नेते कुठलेही आपले पक्ष सोडवत नाही, सर्वच त्याला कोणी अपवाद नाही, सर्व राजकीय पक्ष एकाच माळेचे मणी आहेत. त्यांना मराठा समाजाचा प्रश्न अजिबात सोडवायचा नाही आणि मराठा समाजाने ठरवलेलं आहे येणाऱ्या काळात गावोगावात दोन दोन उमेदवार उभे करणे, जास्तीत जास्त मराठा उमेदवार उभे करणे आणि अपक्ष उमेदवार उभे करणे आणि हे घराणेशाही प्रस्थापित घराणे सोडून जेवढे अपक्ष मराठा समाजातले निवडून येतील हीच आमची इथून पुढची दिशा राहणार.
बारामतीमध्ये जे ननंद भाऊजे आमने सामने होणार असं बोलले जाते, अशा परिस्थितीमध्ये दोन्ही गट राष्ट्रवादीचेच आहेत, मग तिसरा पर्याय तुम्ही देणार का?
निश्चितच समाज ठरवेल, समाज त्या ठिकाणी अपक्ष उमेदवाराला साथ देतील. आम्ही सुद्धा आव्हान करणार आहोत, जो अपक्ष उमेदवार राहील, जो कुठल्याही प्रकारचा यांचा कुणाचा अजेंडा वापरणार नाही. आणि येणाऱ्या काळात बास झालं, 50 वर्ष पवार फॅमिलीला बारामती तालुक्याने भरभरून दिलं, परंतु हे कुठलेच आज मला तुम्ही सांगा, पवार साहेबांनी सुद्धा मराठा आरक्षणाला कधीच सपोर्ट केलेला नाही. ह्यांची वेगवेगळी वक्तव्य काय मागे पाठीमागे जर पेपर चालले, न्यूज चालले, तर यांची भूमिका कायमच मराठा समाजाच्या विरोधात आहे. आता पुतणे सत्तेत आहेत, त्यांनी तर सत्तेत राहून काय केलंय ते सर्व जनतेने महाराष्ट्रातल्या पाहिलेलं आहे.
आपण तिसरा पर्याय देणार म्हणताय, पण तिसरा पर्याय देत असताना बारामती हा पवार कुटुंबियांचा किंवा पवार घराण्याचा बालेकिल्ला मानला जातो. मग या बालेकिल्ल्यामध्ये आता प्रत्येक गावामध्ये 10-15 10-15 पुढारी आहेत, म्हणजे एक वर्चस्व म्हणतो आपण, ते वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं पुढारी वर्गाचं. मग अशा परिस्थितीमध्ये मतदारांची संख्या आपण कशी जमवणार?
आता एक लक्षात घ्या, आम्ही सुद्धा काही ठिकाणी फिरत असताना अनुभव आले, मराठा आरक्षणासाठी गावोगावी तालुकाभर आम्ही जनजागृती केली. त्याच्यामध्ये एक परिस्थिती आता निदर्शनास आलेली आहे की जो 18 ते 25चा वयोगट आहे किंवा साठी ओलांडलेली आमच्यातले काही बुजुर्ग मंडळी असतील, ह्या सर्वांनी ओळखले की राजकीय मंडळी किंवा पुढारी फक्त आपला स्वतःचा फायदा करतात, स्वतःचा विकास करतात, सर्वसामान्य जनतेकडे कोणीही लक्ष देत नाही. आणि ह्यांना फक्त इलेक्शन आलं की तेवढ्या पुरतं गोड बोलायचं आणि इलेक्शन झालं की परत 5 वर्षांनी दारात यायचं, हे समाजाने आता ओळखलेले आहे आणि येणाऱ्या काळात समाज निश्चितच त्यांना यांच्या जागा दाखवून देते.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता एका बाजूला मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे, दुसऱ्या बाजूला लोकसभा निवडणुकीचं वारं कुठेतरी हळूहळू व्हायला सुरुवात झालेली आहे. त्या माध्यमातून जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांची कामही चालू झालेली आहे. पण अशा परिस्थितीमध्ये जे आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याच्यावरती कुठेतरी डायव्हर्जन केलं जातंय का, तो मुद्दा कुठेतरी बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय असं आपल्याला वाटतंय का?
निश्चितच ह्या सरकारने जे 10% आरक्षण दिलेलं आहे स्वतंत्र प्रवर्गातून आणि जरांगे पाटलांची ओबीसीतूनच मराठा आरक्षण पाहिजे ही भूमिका असताना आणि ते ओबीसी शिवाय टिकत नाही.
आणि हे फक्त इलेक्शनच्या तोंडावरती समाजाला दाखवून दिलं, ह्यांनीच गुलाल उडवले, ह्यांनीच फटाकडे वाजवले, परंतु सर्वसामान्य मराठा समाजाला माहिती आहे हे दिलेलं 10% आरक्षण कोर्टात टिकणार नाही, हे टिकाऊ नाही. परंतु हे दिशाभूल करतायत आणि दिशाभूल केल्यानंतर समाजाला एक फिक्स माहीत झालेलं आहे, हे फक्त इलेक्शनच्या तोंडावर केलेली ही बोळवण आहे.
मराठा आरक्षणाच्या प्रारंभीच्या काळामध्ये सर्व एकजुटीने लढताना दिसत होते, पण आता कुठंतरी म्हणजे जरांगे पाटलांबद्दल असेल कुठेतरी गरळ ओकले जाते किंवा कुठेतरी चुकीची विधानं केले जातात किंवा विरोधी वक्तव्य केले जातात, त्या परत आपलं काय निरीक्षण राहिले असं?
आता लक्षात घ्या, जरांगे पाटलांनी अख्ख्या महाराष्ट्राने जगाने पाहिलंय की एवढं शांततेचं 7-8 महिने गेले आंदोलन केलं, उपोषणाच्या मार्गाने शांततेत केलं, कुठेही त्यांनी समाजाला आव्हान नेहमी करायचे की गालबोट लागून देऊ नका, उद्रेक करू नका. परंतु ज्यावेळेस एखादा योद्धा शरण जात नाही तो कुठल्याही गोष्टीला, त्याला आमदारकीचा आमिष दाखवलं त्याला बाळत नाही, खोके दिले तरी त्याला बाळत नाही, असा एक निस्वार्थी माणूस हा ह्यांच्या हाताला लागा नाही, सगळ्यांच्या डोक्याच्या डोकंदुखी झाली. आणि मग डोकंदुखी झाल्यानंतर हा माणूस काही करून हटेना, मग ह्याला काय करायचं? तर मग आता ह्यांनी काय करायचं की ह्यातलाच कोण हाताला लागला तर पैशा पाण्या फोडणे, 4-2 तयार करणे, बदनामी करणे. आणि ह्या महाराष्ट्राचा इतिहासच आहे, ज्यावेळेस योद्धा शरण जात नाही त्यावेळेस त्याला कटकारस्थान बदनामी केली जाते. त्याच पद्धतीने जरांगे पाटील.
आता तुम्ही कट कारस्थानाचा मुद्दा घेतला आणि सध्याची परिस्थितीमध्ये SITचा जो जसं मागच्या काळामध्ये ED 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 जो मुद्दा आला होता आणि आता जरांगे पाटलांच्या बाबतीत SITचा मुद्दा एक समोर आलेला आहे की त्यांची SIT चौकशी, काय आपलं काय मत आहे?
आता SIT लावणे, त्यांना वाटतंय जरांगे पाटील घाबरतील. जरा ज्या माणसाकडे स्वतःच काहीच नाही, ज्याने दुनियासाठी स्वतःची जमीन असेल, पैसा अडका असेल घालवलेला आहे, ज्या माणसाकडे घालवायचं काय नाही, तुम्ही त्याची SIT. माझा प्रतिप्रश्न आहे की ह्या सरकारला तुम्ही SIT लावताय, मग एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले, त्यांना खोके दिले, त्याची SIT लावा ना. अजितदादांनी 70,000 कोटीचा घोटाळा केला, त्याची SIT लावा ना. ज्या फडणीस हे सर्व करतायत त्या फडणीसाला माणसा प्रश्न आहे की तुम्हीच गाडीभर पुरावे घेऊन आघाडी सरकारचं सरकार असताना अजित पवारांचे पुरावे घेऊन आलता, एवढे मोठे घोटाळा आहे, मग त्यावेळेस तुम्ही तुमच्या पत्रकार परिषद भाषणात नेहमी सांगायचा की काही झालं तरी मी राष्ट्रवादीला कधीही जवळ घेणार नाही, अजित पवारांना सत्य. आज त्याच अजित पवारांना तुम्ही सत्तेत घेताय, 70,000 कोटीचा घोटाळा केला, असं काय तुमच्याकडे वॉशिंग सेंटर आहे का? आणि तुम्ही तिथं काय SIT चौकशी लावत नाही?
आपण संभाजी ब्रिगेडचे पुणे जिल्हा सचिव म्हणून काम पाहत आहात. आपल्या प्रदेशाध्यक्षांनी मराठा आरक्षणाला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, आपण काय सांगाल?
नेहमीच माननीय पुरुषोत्तमजी खेडेकर आमचे संस्थापक अध्यक्ष असतील, आता ॲडव्होकेट मनोज आखरे असतील, गेली 30 वर्ष झाला आमची ब्रिगेडची मराठा सेवा संघाची कायमच भूमिका आहे गेली 30 वर्षे की मराठा आरक्षण हे फक्त ओबीसीतूनच मिळलं पाहिजे. आणि आज तीच मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रात ह्या आंदोलन केलं आणि त्याला सशर्त पाठिंबा फक्त मराठा समाजाच्या संभाजी ब्रिगेड असेल ह्या ठराविकच संघटना त्या ठिकाणी ओपन उतरलेल्या आहेत. मात्र बाकीचे कुठलेही मराठा नेते फक्त त्यांना मराठा समाजाची मतं हवी त्यांना त्या ठिकाणी दडून बसतात, अशा लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आता येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आपल्या मराठा समाजाला काय, मराठा समाज आणि इतरही बांधवांना काय सल्ला द्याल?
मराठा समाजाला आम्ही येऊ घातलेल्या निवडणुकीला असं आव्हान करतो की येणाऱ्या हे प्रस्थापित घराणे असतील, भले बारामती तालुक्यात दोन्हीकडून पवारच राहणार आहे, परंतु हे यांनी 40-50 वर्षात अजिबात मराठा समाजाचा प्रश्न कधीही सोडवलेला नाही. आणि मी आव्हान करतो की ह्या प्रस्थापित घराण्यांना थांबवा, अन्यथा ह्यांचे नातू पंतू कायमच तुम्ही ह्यांच्याच पालख्या वागवण्याची तुमची मानसिकता ठेवावं लागेल आणि गुलामी करावं लागेल. येणाऱ्या इलेक्शनला ह्यांनी प्रश्न सोडवला तरच ह्यांच्या मागे जा, अन्यथा जो अपक्ष उमेदवार उभा राहील, जो समाजासाठी लढत त्याला त्या ठिकाणी सपोर्ट करावा.
उद्या जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमासंदर्भात आपली काय भूमिका आहे?
आम्ही तर गेले 7 महिने झालं मराठा आरक्षणाचा विषय जसा पेटलेला आहे तसं जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आम्ही प्रत्येक मराठा समाज बांधवाला आव्हान केलेलं आहे गेले 7 महिने की कुठलाही राजकीय पक्ष असो त्याच्या कुठल्याही कार्यक्रमाला हजेरी लावू नका, बहिष्कार टाका. आणि त्याच पद्धतीचा उद्याचा जर ह्यांचा मुख्यमंत्री असतील, 2 उपमुख्यमंत्री बारामतीत असतील तर मराठा समाजाला आम्ही सर्व मराठा समाज बारामती क्रांती मोर्चातर्फे आव्हान करतो की उद्या कुणीही मराठा समाजाच्या त्या ठिकाणी बांधवांनी जाऊ नये आणि ह्यांना एकदा दाखवून द्या की मराठा समाज जर उतरला नाही तुमच्या बाजूने तर तुमचं काहीच होऊ शकत नाही आणि आपली ताकद आपली एकदा दाखवा, त्याशिवाय ह्यांना बी आपले प्रश्न सोडवायची ताकद समजणार नाही. आणि एवढंच या आपल्याद्वारे या ठिकाणी मी सर्व समाज बांधवांना आव्हान करतो, उद्या कार्यक्रमावर बहिष्कार टाका, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.